नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जाखले, तालुका पन्हाळा येथील सत्यवती कॉलनीत दुर्गामाता महिला मंडळाचा नवरात्र उत्सव उत्साहात साजरा. सत्यवती कॉलनीतील दुर्गामाता महिला मंडळ तर्फे नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या 4 वर्षापासून मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवाचे आयोजन होत असून यंदाही विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी परिसरात उत्सवी वातावरण निर्माण झाले. दररोज सकाळी व संध्याकाळी देवीची आरती व भजनामुळे परिसर भक्तिमय झाला. महिलांसाठी होम मिनिस्टर, खेळ पैठणीचा, हळदी कुंकू समारंभ यासारखे आकर्षक उपक्रम आयोजित केले गेले. तर फनी गेम्स, डान्स स्पर्धा, लेझीम, दांडिया यामध्ये लहान मुलीपासून ज्येष्ठ महिलापर्यंत सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. शेवटच्या दिवशी स्पर्धक व विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. यशस्वी आयोजनासाठी कार्यकारिणी सदस्य, सत्यवती महिला मंडळ, त्याचबरोबर सत्यवती युवा मंडळ, सत्यवती विकास मंच तसेच सर्व रहिवाशांचे मोलाचे सहकार्य लाभले. दुर्गामाता महिला मंडळ, सत्यवती कॉलनी, GROUP OF MEDIAसाठी शंकर कुंभार, मोहोरे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.